मी आलेले आहे आता बाहेर. भरपूर सारी गर्दी आहे. सामान घ्यायला आले. पाहू शकतो. किती गर्दी, स्कूल सुटलं. फ्रेंड्स, तर चला आता मी आणलेली आहे भाजी. तुम्हाला दाखवलं किती गर्दी असते उरुळीमध्ये संध्याकाळची 4-5च्या पुढं. तर तुम्ही भाजीला घेऊन आलेले आहे. ह्यात आणलेली मेथी. मेथी 25 रुपयाला दिली मला, 25ला <laughs> मागं झाली आहे, पण 25ला दिली. त्यांना म्हणलं 20ला द्या, 20ला द्या, तरी पण म्हणजे नाही, 25लाच. तर असं मी संध्याकाळचं माझं रोजचं माझं मी आवरत असते, फ्रेश होत असते. तर फ्रेश होत असते, वेणी घातलेली आहे, फ्रेश होत असते आणि मग माझ्या सर्व काही गोष्टी आहेत त्या करत असते. तर आज मी काय करणार आहे विशेष म्हणजे तुम्हाला मी सांगते. आज मी करणार आहे लापशी. मला खूप लापशी खाऊ वाटली, खूप म्हणजे खूप. आणि तुम्हाला सांगते एक गोष्ट, <laughs> मला का लापशी खाऊ वाटली. तर चला आपण कंटिन्यू व्हिडिओ करूया. साबण वगैरे आणलेले, साबण संपलं होतं माझं, मिठाचं होतं थोडं. मला लापशी खाऊ वाटण्याचं कारण म्हणजे काल दत्त जयंती होती, बरोबर? काल दत्त जयंती होती. तर आमच्या इथं म्हणजे आमच्या वस्तीवर आहे ना, तिथं पहिल्यापासून ते हे करतात, म्हणजे दत्त जयंती सेलिब्रेट करतात, सगळ्यांना जेवण वगैरे करतात अख्ख्या वस्तीवर. आणि तिथं त्यांचे एक घर आहे ते करतं. तर मी आता काय एक्झॅक्टली कुणाचं नाव नाही घेत, कारण की सर्वजण माझे व्हिडिओ बघतात, म्हणलं त्यांना तर समजणारच आहे प्रीती नेमकं कोणाबद्दल बोलतीये, म्हणून काय एवढं विशेष नाही आहे. टाचणी. आणि मग काल मम्मीला वगैरे ह्यांना कॉल केला आणि मग मला आदल्या दिवशीच आठवण झाली, आदल्या दिवशीच मला आठवण झाली की होती की असं असं होणार आहे म्हणून, तिथं जेवण वगैरे असतं. मग मस्त लापशी भात किंवा सांबर, म्हणजे लापशी भात सांबर किंवा मग मुगाची आमटी असते ना, अख्ख्या मुगाची आमटी हिरव्या ती, आणि असं खूप छान जेवण असायचं. आणि ते मग मी खूप मिस केलं, बाबा आम्ही पण जेवायला जायचं वगैरे. आणि एक दिवस काय झालं होतं, तुम्हाला मी सांगितलं होतं व्हिडिओमध्ये की मी वांगे तोडायला जायचे किंवा मी कामाला जायचे त्यांच्या इथं, आणि त्यांच्याच इथं ते जेवण असायचं. तर एक दिवस काय झालं, आम्ही कामाला गेलो, म्हणजे काम चालूच होतं, वांग्याचा वार होता I think, बुधवारी तोडतात, बुधवार शनिवार आणि सोमवार असे 3 वार असतात, म्हणजे मार्केटला जे माल देतात ते. आणि मग आम्ही वांगे वगैरे दुपारपर्यंत तोडले आणि दुपारनंतर आम्हाला स्वयंपाक करायचा होता. मग लापशी म्हणजे मी आणि जे माझी पार्टनर होती कामाला माझ्याबरोबर ती आणि त्या. मग आम्ही ठरवलं की दुपारनंतर हे करायचं म्हणून घरी स्वयंपाक करायचा. मग आम्ही दुपारपर्यंत मस्त काम वगैरे केलं आणि नंतर मग घरी गेलो. आणि घरी म्हणजे ते मी आता इमॅजिन करते ना, मला ते सर्व चित्र दिसते. मी इमॅजिन करते तर मला सर्व ते आम्ही जे प्रत्येक मोमेंट घालवलेले ते सर्व आठवते. आणि मग नाही का आम्ही दुपारचं मग फ्रेश वगैरे झालो, मस्त फ्रेश झालं, मेकअप वगैरे केला आणि मग काम चालू केलं. आणि तेव्हा मी व्हिडिओ काढत असते ना तर नक्की तुमच्याबरोबर शेअर केला असतं, पण ते खूप छान मला असं इमॅजिन करायला खूप छान वाटतंय. आणि मग भाजी हलवायची, गवारीची भाजी छान आहे, मग मी काय टाकून देणार नाही, तीच खाणार आहे. आणि मग नाही का एकदम छान हे केलं. मग आम्ही नाही का मग आवरलं, मग स्वयंपाक बिपाक मग त्या दिवशी आम्ही त्या वर्षी वांग्याचं कालवण केलं होतं, कारण की घरचेच वांगे होते. मग वांगा बटाट्याची भाजी नाही का, वांगा बटाट्याची भाजी, मग ती वांगा बटाट्याची भाजी, भात, लापशी आणि एवढं छान जेवण केलं. संध्याकाळी 7 वाजेपर्यंत तर आमचा सर्व स्वयंपाक झाला होता. मग नंतर आम्ही परत मेकअप वगैरे करून मग परत ते जेवण वगैरे, मग नाही का ते दत्त जयंतीचं काय असतं ते सर्व खूप छान. मग मला काल खूप आठवण झाली, म्हणून मग म्हणलं की चला आता लापशीच करायची. मग मम्मीने ते पण म्हणले आणि शक्यतो लापशीच, कारण की एवढी माणसं म्हणल्यावर दुसरं शिरा वगैरे काय करत नाही. आणि गावाकडं लापशीचा प्रकार भरपूर चालतो. अगोदर बघा लग्नांनी पण लापशी असायची, बरोबर आहे का नाही? म्हणून मग काल नाही करणं झालं मला, पण मी आज करते. आज आहे फ्रायडे, फ्रायडे दिवशी करते मी आज. मला गूळ पण कापून घ्यावं लागेल कशात तरी. आता कढईत तर मला लापशी भाजणं काय शक्य नाही आहे. 2 मिनटं थांबा, व्हिडिओ मी स्टॉप करते, आपण नंतर कंटिन्यू परत गप्पा करूया. शिरा पण होता, पण म्हणलं की नाही लापशीच खायची म्हणलं लापशीच करायची. आणि ते दिवस आठवले, म्हणलं चला करायला काय आपल्या हरकत आहे का नाही. खाऊ वाटले म्हणलं काय पण करून खायचं, मेलं गेलं काय करायचं, बरोबर आहे ना? करू वाटलं, खाऊ वाटलं, करा बिनधास्त खा. भात पण टाकते. काल मी काय केलं होतं स्वयंपाक बरं रात्री, बरोबर गवारीचं कालवण केलं होतं.
गवारीचं कालवण आणि भात केलं. ते गवारीचं कालवण आणि भाकर केली. गवार पण खूप छान झाली ती. आता मी आहे ना पहिल्यांदा गुळ कापून घेते. मी आज भाजणार आहे लापशी. काय करू मग, कशात भाजू? त्यातच भाजणार आहे. सेंद्रिय गुळ आहे. लापशी कोणा कोणाला आवडते मला नक्की सांगा कमेंट्समध्ये. आता लापशीची काही रेसिपी दाखवते. काळा गुळ आहे. आता हे ना कवर कापत बसू बाई. कट होतोय पटपट. जुने दिवस आठवायला छान वाटतं ना आपल्याला थोड्यापुरते. म्हणून आठवणी पण अशा ठेवल्या पाहिजेत की बाबा त्याच्यातून आपल्याला आनंद भेटला पाहिजे, ना की दुःख. इग्नोर मी तर सांगन बाबा प्रत्येकाला, इग्नोर करायला गोष्टी सुरुवात करा, आपोआप मार्ग निघतात, आपोआप. आपण डिस्टर्ब होत नाही अजिबात. जर एखादी गोष्ट आपण कवटाळून बसलो ना तर नक्कीच डिस्टर्ब होणार आहे, नक्की म्हणजे नक्कीच, 1000%. मी लापशी भाजून घेणार आहे, डायरेक्ट कुकरला लावणार आहे, म्हणून गूळ कट करून घेते. कारण काय गोड झालेले खाऊ शकतोय, पण नाही गोड झालं कसं खायचं ना, म्हणून थोडासा जास्तच टाकते. हात दुखायला लागला माझा. लापशा आपल्या महाराष्ट्रातील पारंपरिक पदार्थ आहे असं म्हणायला काही हरकत नाही.
कारण काय, बऱ्याच जणांच्या मम्मी पप्पाच्या लग्नात लापशी केली असं नक्की विचारा. जे कोणी किंवा मोठे जणी बरं जरी पण बघत असतील त्यांनी पण मला नक्की कमेंट सांगा, कोणी कोणी खाल्लेली आहे लग्नामधली लापशी, नक्की सांगा मला. आणि कोणाकोणाला आवडते हे पण सांगा. बस काय काय समजेना मला किती गोळ टाकायचं. बस झाला तर हो, नाही तर नाही हो गोड. काय करू मग? केवढं राहिलं अर्धा किलोमधून? घेऊ अजून थोडा. बस. आता आपण लापशी भाजून घेऊया. तर तुम्ही तर गुळ कापलेला बघितलेलाच आहे. इथं लापशी झालेली आहे भाजून, खूप छान भाजलेली आहे. तर भात शिजत आहे. हॅलो फ्रेंड्स, आता मी खोबरं पण घेतलेलं आहे कापून. थोडं खोबरं बारीक बारीक नाही केलं, थोडं मोठं मोठंच आहे. आता बडीशेप बस झालं थोडीच. आणि तुम्हाला हे भाजून घ्यायचं असेल तर तुम्ही भाजून पण घेऊ शकता किंवा कच्चं टाकायचं असेल तर कच्चं पण टाकू शकता. तर मी टाकणार आहे कच्चंच, कारण की मला कच्चंच आवडतं म्हणून. चला तर मी कुकर ठेवते. तर कुकर ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकते, म्हणजे हे नाही होणार आपलं. खाली एक चमचा तेल टाकलेले आणि थोडंसं पाणी टाकलेले आणि टाकायला आणि कॅमेरा बंद व्हायला संगत झालं, चालूच नाही केलं का. गूळ टाकून घेते, पाणी टाकलेले. गूळ टाकलं ना म्हणजे कसं हे होईल. एकदा गूळ विरघळला ना मग काय टेन्शन नाही, नाहीतर आपण हे करायचो टाकायचं लगेच लापशीन ते आणि गूळ तसाच हे राहायचा. मग पहिल्यांदा गूळ विरघळून घेते आणि मग लापशी टाकते.
आणि तुम्हाला हे म्हणजे भाजून टाकायचं असेल खोबरं आणि आपलं काय म्हणतात त्याला सोप, तर तुम्ही हे पण करू शकता, भाजून पण टाकू शकता किंवा कच्चं पण टाकू शकता. तर मी कच्चंच टाकते, कारण की मी गेल्या वेळेस पण म्हणजे मी प्रत्येक वेळेस करते तर अशीच करते आणि छान होते, मला आवडते म्हणून मी अशीच टाकते. प्रत्येकाची चॉईस. मी अजून खोबरं टाकते. आणि मीठ टाकायचं. झाली आता तयार झाल्यावर तुम्हाला मी दाखवते लापशी. आता लावला आहे कुकर, बघूया कशी होती आहे लापशी. पहिल्यांदाच केली आहे कुकरमध्ये. इकडे भात होतोय. अरे बापरे बापरे, झालाय भात.